नमस्कार, Seema's best Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी बनवते मकर संक्रांती स्पेशल तिळगुळाची वडी. अगदी मऊसूत अशी वडी बनणार आहे. सोप्या पद्धतीने आणि झटपट अगदी कमी साहित्यामध्ये ही रेसिपी बनली जाते. तर चला तर मग आता आपण तिळगुळ वडी बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी सर्व साहित्य घेतलेलं आहे. अगदी थोडक्यात साहित्य आहे हे. तर अर्धी वाटी मी इथे तीळ घेतलेले आहेत आणि अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि एक वाटीला थोडासा कमी गूळ घेतलेला आहे. तुम्हाला जर गोड जास्त हवं असेल तर तुम्ही इथे गूळ एक वाटी भरून घेऊ शकता, पण मी थोड्या प्रमाणात आज तुम्हाला तिळगुळाची वडी दाखवणार आहे. अगदी मऊसूत अशी ही तिळवडी बनणार आहे. तर जर तुम्हाला पाक येत नसेल तर ही तुम्ही पद्धत वापरून बघा. अतिशय सोपी पद्धत आहे आणि खूप सोपी रेसिपी आहे आणि पटकन बनणारी रेसिपी आहे. तर इथे पाक बनवण्याची गरज लागत नाही आपल्याला, पटकन रेसिपी बनते. चला तर मग आता आपण तीळ आणि शेंगदाणे छान भाजून घेऊया. तर इथे मी कढई तापत ठेवलेली होती, कढई छान तापलेली आहे. तर शेंगदाणे पहिल्यांदा आपण भाजून घेऊया. शेंगदाणे आपल्याला खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे छान भाजले की तिळगुळ वडी आपली छान बनते. खरपूस असे शेंगदाणे भाजायचे आहेत. तर अशा पद्धतीने इथे मी शेंगदाणे छान भाजलेले आहेत. आता शेंगदाणे आपण काढून घेऊया. तर तीळ भाजून घेऊया. तीळ मी प्रत्येक रेसिपीमध्ये सांगते की तीळ जेव्हा भाजतो तेव्हा असं वरती झाकण पकडायचं आहे, म्हणजे आपले तीळ बाहेर उडणार नाहीत, असे छान भाजले जातील. एका हाताने असं हलवत राहायचं आहे आणि एका हाताने असं वरती झाकण धरायचं आहे, म्हणजे आपले तीळ बाहेर उडणार नाही. तर तीळ छान मस्त भाजलेले आहेत. तर आता गॅसची फ्लेम बंद करूया. तर तीळ आता काढून घेऊया. इथे आपले तीळ आणि शेंगदाणे छान थंड झालेले आहेत. आता मिक्सरमध्ये आपण रवाळ पद्धतीने वाटून घेणार आहोत. एकदम जास्त पेस्ट बनवायची नाही आपल्याला. जर तुम्ही एकदम बारीक जर हे बारीक केलं तर तेल सुटते तिळाला आणि शेंगदाण्याला, त्यामुळे जास्त बारीक करायचं नाही. इथे आपल्याला रवाळ अशी पावडर बनवायची आहे तिळाची आणि शेंगदाण्याची. तर आता हे थंड झालेलं आहे. मिक्सरचं भांडं घेऊन आपण आता तीळ आधी बारीक करूया, नंतर मग शेंगदाणे बारीक करूया. मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण आता तीळ घालूया. वरतून जरा जेव्हा आपण मिश्रण स्प्रेड करेल वडीसाठी तेव्हा आपण हे तीळ वरतून स्प्रेड करणार आहोत. तर अशा पद्धतीने ते मी काढून घेतलेले आहेत चमच्याभर तीळ.
तर आता हे झाकण लावून आपण रवाळ बारीक करून घेऊया. तर अशा पद्धतीने इथे मी बारीक केलेले आहेत, अर्धवट बारीक करायचे आहेत रवाळ. तर ते छान आपले खमंग असे भाजून बारीक करून झालेले आहेत. तर आता आपण काढून घेऊया, शेंगदाणे बारीक करून घेऊया. तर आता आपण डिशमध्ये काढून घेऊया. तर अशा पद्धतीने इथे मी शेंगदाणे बारीक केलेले आहेत. तर यामध्ये मी थोडासा गूळ घालत आहे. तर गुळामध्ये मिश्रण हे दोन्हीही घालून आपल्याला शेंगदाण्याचा थोडासा कूट आणि तिळाचा कूट असं दोन्ही निम्म घ्यायचं आहे आपल्याला, शेंगदाणा कूट आणि तिळकूट. तर हे थोडंसं आपल्याला गूळ मिक्स होईपर्यंतच फिरवून घ्यायचं आहे, एकदम बारीक करायचं नाही, फक्त एकच आपल्याला स्पीड ठेवायची आहे आणि बंद करायचं आहे मिक्सर लगेचच. तर इथे तीळ, शेंगदाणा कूट आणि गूळ हे छान मस्त मिक्स झालेलं आहेत, तेल बिलकुल सुटलेलं नाही, मिश्रण आपलं सर्व तयार झालेलं आहे. तर काढून घेते. अर्धी वाटी प्रमाणामध्ये मी तीळ आणि शेंगदाणे घेतलेले होते आणि 1 वाटी गूळ घेतलेला, म्हणजे 1 वाटीला पण थोडासा कमीच घेतलेला होता. तर अशा पद्धतीने इथे रवाळ असं वाटण झालेलं आहे आपलं मस्त. तर आपण आता डायरेक्ट हे थोडंसं नॉर्मल गरम करून घेणार आहोत, म्हणजे वडी छान बनेल. तर इकडे मी पॅनही गरम करायला ठेवलेला आहे. तर आता आपण पॅनमध्ये हे मिश्रण घालूया. तर अगदी थोडंसं मी तूप घालणार आहे इथे, जास्त तूप घालायचं नाही, अगदी थोडंसं, अर्धा चमच्यापेक्षा पण मी थोडंसं तूप घातलेलं आहे इथे. तर हे मिश्रण आपण घालूया पॅनमध्ये. आता आपल्याला हे फक्त चिकट होईपर्यंतच हे हलवत राहायचं आहे, मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे आपली वडी छान बनेल. तर पाक कोणाला जमत नाही परफेक्ट, म्हणून ही सर्वात सोपी पद्धत आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. तर मी एका प्लेटला तेल लावून पण ठेवलेलं आहे, म्हणजे तूप लावून ठेवलेलं आहे. त्याच्यावरती आपण हे मिश्रण स्प्रेड करणार आहोत वडीसाठी. हलकसं आपलं हे चिकट झालं का लगेचच काढायचं आहे, जास्त वेळ चिकट होऊ द्यायचं नाही मिश्रण, नाहीतर हे मिश्रण कडक होऊ शकतं आणि चिकट अशी वडी होईल, तुटणार नाही. तर लक्ष देऊन हा व्हिडिओ तुम्ही बघा. फक्त आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे, थोडंसं आपल्याला नॉर्मल परतून घ्यायचं आहे. तर गोळा बनत आलेला आहे, बघू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीने हे मिश्रण जर गोळा व्हायला लागलं की समजायचे की आपलं हे वडीसाठी तयार आहे.
तर हातात घेऊन बघायचं असं, तर हा गोळा असा होतोय, म्हणजे हे परफेक्ट वडीसाठी मिश्रण तयार झालेलं आहे. तर गॅसची फ्लेम बंद करूया. तर आपण आता पटकन तूप लावलेल्या प्लेटमध्ये काढून घेऊया. हे मी तूप लावून घेतलेली आहे प्लेट. तर आता हे मिश्रण प्लेटमध्ये काढून घेऊया. तर थोड्या प्रमाणात मी इथे तिळवडी बनवत आहे. तुम्हाला जास्त प्रमाणात जर बनवायची असेल तर तुम्ही इथे प्रमाण जास्त वाढवू शकता. आता हे मिश्रण आपण स्प्रेड करून घेऊया. त्याआधी पण मी तिळगुळ रेवडी बनवलेली आहे, तिळगुळाचे लाडू बनवलेले आहेत, त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे तुम्ही जाऊन चेक करू शकता. प्रकारे मी इथे चौकोनी आकारामध्ये ही स्प्रेड केलेलं आहे मिश्रण. तर थंड होऊ द्यायचं आहे पूर्ण. आणि आपण आता वरतून जे तीळ काढून ठेवलेले होते ते घालूया, म्हणजे दिसायला पण छान दिसेल वडी आणि खायला पण टेस्टी. हे मिश्रण आपण फ्रीजमध्ये ठेवायचं नाही, हे बाहेरच असं थंड करायचं आहे. तर आता हे मिश्रण आपलं थंड करायला तिळवडीचं ठेवून देऊया. काही वेळ लागत नाही, एक 5 ते 10 मिनिटे लागतात. नंतर आपण याच्या वड्या कट करून घेऊया. इथे आपलं हे मिश्रण छान थंड झालेलं आहे तिळाच्या वडीचं. तर आता आपण वड्या कट करूया. तर स्क्वेअर टाईपमध्ये जर आपण स्प्रेड केलं तर वड्या मस्त अशा निघतात आणि छान दिसतात. मस्त अशा वड्या कट होतात. मिश्रण छान थंड झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता जवळून तुपामुळे छान चकाकी आलेली आहे वडीला. अशा पद्धतीने इथे आपण सर्वात सोपी पद्धत वापरून तिळगुळ वडी बनवलेली आहे. मागच्या वर्षी पण मी तिळगुळाची वडी बनवलेली होती, तुमच्यासोबत ती रेसिपी शेअर केलेली आहे. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे तुम्ही जाऊन चेक करू शकता. तर एकही वडी इथे तुटलेली नाही. थोडंसं वरतून आता आपण तिळाने गार्निशिंग करूया. तीळ लावणे. तर मकर संक्रांती स्पेशल आपली मस्त अशी खमंग आणि मऊ लुसलुशीत बिना पाकाची तिळगुळ वडी तयार आहे. तर एक वडी तुम्हाला मी तोडून दाखवते. तर बघू शकता मस्त अशी मऊ तोंडात टाकताच विरघळणारी ही वडी झालेली आहे. तर रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. Bye bye.